नमस्कार, मी Siddhesh Kudtarkar, Om Nadbramh music maker YouTube channel सर्व मित्रमंडळींचे मी स्वागत करतो. आता बघा, शाई पकवाजला कशी टाकायची हे मी थोडक्यात दाखवतो. बघा, अशा प्रकारे घ्यायचं आणि चक्कर मारायचं पूर्ण चक्र कशी हात फिरवायचा असं. पण तो चक्कर जेव्हा मारतो आपण त्या पूर्णपणे गोल झाला पाहिजे त्याचा. हे बघा, अशा पद्धतीत फिरवायचा. अशी पट्टी घ्यायची, जेवढी पाहिजे आपल्याला तेवढी शाई पकवाजवर ठेवली पाहिजे. हे बघा, असं असं हात मारायचा आणि घासायला द्यायचं पकवाज. आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मी पण स्वतः पकवाज वादक, म्हणजे मी पकवाज विशारद आहे, पण या कामामध्ये मला कोणतीही लाज नाही. कारण जे वाद्य आपण वाजवतो त्याच्याप्रती श्रद्धा आणि प्रेम असलं तर हे नक्कीच तुम्हाला येणार. कारण ज्यावेळी विशारद मी आहे, ज्यावेळी कला दाखवायचे ते पेजवरच दाखवायला पाहिजे, जिथे काय करायचं तिथे. ह्याला कारण काय शिकायचं, तर मी माझे जे पकवाज होते एक मी आता जवळजवळ 18-20 वर्ष मी पकवाज वाजवतो. ते माझे पहिल्यांदा पकवाज मी चांगल्या चांगल्या कारागिरांकडे मी द्यायचो भरायला, पुढे भरायला. तर एका कारागिराकडे माझा एक अपमान झाला थोडक्यात, म्हणजे शाई दुकानातच त्याच्या म्हणजे जे वाजवलं मी पकवाज तिथे ती शाई सर गेला त्याचा. आणि त्याला मी त्या समोरच्याला कारागिराला सांगितलं, म्हटलं हे पकवाज आवाज येतो म्हटलं शाईचा, तर नाही तुम्ही जोरकस वाजवतात, हे वाजवतात, ते वाजवतात, असं कारण सांगितलं. त्यावेळीच मी शपथ घेतली की दुकान टाकणार म्हणजे हे काय आहे, शाई कशी घालायची पकवाजला आणि पकवाज कसा बनवायचा. त्यावेळीच मी मनात माझ्या जिद्द धरली आणि त्या परमेश्वराच्या कृपेने, गणपती गजाननाच्या कृपेने ती मी अजून का सक्सेस नाही पण करण्याचा प्रयत्न करतो. पण ते एक कारण झालं की कशा पद्धतीत म्हणजे पकवाज विशारद झाला म्हणून नुसतं शाल घालायची आणि पकवाज वाजायचं असं पण नाही, पण हे पण काम प्रत्येकाला आलं पाहिजे. कसं बनवतात, कशी शाई घालतात हे बघा, परत एकदा दाखवतो. हे बघा, बरं, व्हिडिओ आवडल्यास अवश्य चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.